कर्नाटकच्या गदग शहरात दसर ओनी नावाचा भाग आहे. या भागात सगळ्या लोकांच्या ओळखीचं असलेलं एक 2 मजली बंगलेवाजा घर आहे. इथं राहतं बकाले कुटुंबीय. प्रकाश बकाले हे गदग बेटागिरी नगर परिषदेचे माजी अध्यक्ष, तर त्यांच्या पत्नी सुनंदा बकाले या नगर परिषदेच्या विद्यमान उपाध्यक्ष आहेत. दोघंही भारतीय जनता पक्षाचे सदस्य आणि राजकारणासोबतच रिअल इस्टेट बिझनेसमध्येही सक्रिय असणारे. बकाले दाम्पत्याचा मुलगा कार्तिकचा 17 एप्रिलला साखरपुडा होता. साहजिकच घर सजलं होतं, पाहुण्यांची येजा सुरू होती. कार्यक्रम झाला, मध्ये 18 एप्रिलचा दिवस गेला आणि 19 एप्रिलच्या सकाळी या बकाले कुटुंबाच्या बंगल्याबाहेर लोकांची गर्दी जमली. ही गर्दी जमण्याचं कारण होतं, या बंगल्यात 4 जणांचे खून झाले होते. नुकताच साखरपुडा पार पडलेला कार्तिक बकाले आणि बकाले दाम्पत्याकडं मुक्कामाला थांबलेले हादिमानी कुटुंबातले 3 सदस्य, पोटचा मुलगा आणि मुक्कामाला आलेल्या नातेवाईकांवर अशी वेळ येणं हे बकाले दाम्पत्यासाठी धक्कादायक होतच, पण त्यांची भीती वाढवणारी आणखी एक गोष्ट होती. खून करणाऱ्यांचं खरं टार्गेट ते दोघंही होते. हे खून होण्याचे एक कारण होतं चुकलेली वेळ, हादिमानी कुटुंबियांची आणि खून करणाऱ्यांचीही. हे प्रकरण नेमकं आहे काय, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. 17 एप्रिलला कार्तिक बकालेचा साखरपुडा होता. त्याच्या साखरपुड्यासाठी बरेच नातेवाईक बकाले यांच्या घरी आले. कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला आणि त्यानंतर बरेच पाहुणे आणि नातेवाईक आपल्या घरी निघून गेले. याला अपवाद होतं हादिमानी कुटुंबीय. प्रकाश बकाले यांच्या पहिल्या पत्नीचे भाऊ परशुराम हादिमानी, त्यांच्या पत्नी लक्ष्मी आणि 17 वर्षांची मुलगी आकांक्षा या तिघांचं थांबण्याचं कारण साधं होतं. 18 एप्रिलला म्हणजेच कार्तिकच्या साखरपुड्याच्या दुसऱ्याच दिवशी आकांक्षाचा वाढदिवस होता. त्यामुळं हादिमानी कुटुंबियांनी ठरवलं की आकांक्षाचा वाढदिवस साजरा करू आणि त्याच दिवशी रात्री निघू. हादिमानी कुटुंबीय राहतो कोप्पलमध्ये. ट्रेननं फार फार तर तासाभराचं अंतर. हादिमानी कुटुंबीय त्या दिवशी रात्री निघालं खरं, स्टेशनवर पोहोचले, पण नेमकी त्यांची ट्रेन हुकली. ते परत बकाले कुटुंबियांच्या घरी आले आणि तासाभराचं अंतर उद्या पार करू या विचारात झोपलेही. पण तासभर अंतरावर असलेलं घर गाठायची संधी दुर्दैवानं त्यांना मिळालीच नाही. 19 एप्रिलची मध्यरात्र. प्रकाश बकाले, त्यांची पत्नी आणि त्यांचा मुलगा कार्तिक हे घराच्या तळमजल्यावर झोपले होते, तर पहिल्या मजल्यावर हादिमानी कुटुंबीय शांतपणे झोपलं होतं. मध्यरात्र उलटत चालली होती. साधारण 2:30-3 वाजले होते आणि कार्तिक आणि प्रकाश यांच्या कानावर वरच्या मजल्यावरून कुणाच्या तरी किंचाळण्याचा आवाज आला. आपल्या घरात चोर घुसले असावेत असं त्यांना वाटलं. प्रकाश बकाले आणि त्यांच्या पत्नी काहीशा घाबरल्या, पण कार्तिकनं हिंमत दाखवली. तो पहिल्या मजल्यावर गेला. आपले नातेवाईक सुखरूप आहेत का, नेमकं झालंय काय हे बघायचा प्रयत्न केला, पण त्याआधीच कार्तिकवर वार झाले.
बकाले कुटुंबियांच्या घरात 7 हल्लेखोर घुसलेले. एसी युनिटचा वापर करून त्यांनी पहिला मजला गाठला. तिथली काच फोडून आत प्रवेश केला. सगळ्यांची तोंड स्कार्फनं झाकलेली, पण हातात चाकू, कोयता, सुरा अशी हत्यारं चमकत होती. या हल्लेखोरांनी कार्तिकला मारल्यानंतर मोर्चा वळवला बकाले दाम्पत्याकडं. पण हे आपल्या दिशेनं येत आहेत हे ओळखून प्रकाश बकाले यांनी स्वतःला आणि आपल्या पत्नीला एका खोलीत कोंडून घेतलं आणि लगेचच पोलिसांना फोन लावला. घरात हल्लेखोर शिरल्याची माहिती सांगतानाचा आवाज त्यांच्या कानावर पडला आणि हल्लेखोरांनी तिथून कल्टी मारली. थोड्याच वेळात पोलीस पोहोचले. तोवर हल्लेखोर पसार झाले होते. पण बकाले कुटुंबाला एक मोठा धक्का देऊन त्यांनी फक्त कार्तिकवरच वार केला नाही, त्यांनी हादिमानी कुटुंबावरही वार केले होते. पोलिसांनी तातडीनं चौघांनाही रुग्णालयात नेलं. पण kartik bakale, Parshuram हादिमानी, लक्ष्मी हादिमानी आणि आदल्याच दिवशी वाढदिवस साजरा केलेली आकांक्षा हादिमानी यातलं कुणीच वाचू शकलं नाही. पण हादिमानी कुटुंब फक्त ट्रेन मिस झाल्यामुळे इथं थांबलं होतं. ते बकाले यांच्या घरी असल्याची, तिथं पहिल्या मजल्यावर राहणार असल्याची माहिती कुणालाच असण्याचं कारण नव्हतं. मग हल्लेखोर त्यांच्यापर्यंत कसे पोचले आणि त्यांना मारायचं नेमकं कारण काय होतं हे कोडं पोलिसांना उलगडायचं होतं. पोलिसांनी तपास यंत्रणा कामी लावली. कोणावर संशय आहे का याची माहिती घेतली आणि पोलीस मुख्य आरोपीपर्यंत पोचले. प्रकाश बकाले यांचा पहिल्या पत्नीपासून झालेला मुलगा vinayak bakale. काही दिवसांपूर्वी प्रकाश बकाले यांनी कार्तिक आणि विनायक या आपल्या मुलांमध्ये संपत्तीचं समान वाटप केलं होतं. पण विनायकनं आपल्या वाट्याला आलेल्या संपत्तीमधला काही भाग परस्पर विकला. ही गोष्ट प्रकाश यांना समजली तेव्हा त्यांनी विनायकला विरोध केला. या गोष्टीवरून दोघांमध्ये वाद झाला, ज्यामुळं बाप लेकाच्या नात्यात वितुष्ट आलं. हाच राग विनायकच्या डोक्यात बसला आणि त्यानं ठरवलं आपली सावत्र आई आणि वडिलांचा काटा काढायचा आणि ज्याला वडिलांची अर्धी संपत्ती मिळाली आहे त्या सावत्र भावाचाही. यासाठी त्यानं झिशान काझी नावाच्या आपल्या एका दोस्ताची साथ घेतली. झिशाननं त्याला मिरजेतल्या एका टोळीशी संधान बांधून दिलं आणि विनायक बकालेनं वडील, सावत्राई आणि सावत्र भाऊ यांच्या हत्येसाठी 65 लाख रुपयांची सुपारी दिली. हत्या करण्यासाठी 2 लाख रुपयांचा ॲडव्हान्सही दिला. मग सगळ्या प्लॅनिंगनुसार 19 एप्रिलच्या मध्यरात्री बकाले यांच्या घरावर हल्ला करण्याचं ठरलं. फैरोज काझी, जिसान काझी, साहिल काझी, सोहेल काझी, सुलतान शेख, महेश साळुंखे आणि वाहिद बेपारी असे 7 आरोपी बकाले यांच्या घरात पहिल्या मजल्यावर शिरले. तिथं त्यांना हादिमानी कुटुंबीय झोपलेल्या अवस्थेत दिसलं. त्यांनी हे नक्की कोण आहेत हे ना विचारलं आणि ना हादिमानी कुटुंबियांना पळून जाण्याची, बचाव करण्याची संधी दिली. धारदार शस्त्रांनी वार करून त्यांनी या तिघांचा खून केला. पण जेव्हा यात कार्तिकचा समावेश नसल्याचं कळलं तेव्हा ते खालच्या मजल्याकडे यायला निघाले. त्यांना मध्येच अडवण्यासाठी स्वतः कार्तिकच पुढे आला, पण त्यांनी कार्तिकची हत्या केली. पण ज्यांची सुपारी घेतली होती त्या बकाले दाम्पत्यापर्यंत ते पोहोचलेच नाहीत. त्यांनी चुकून निष्पाप हादिमानी कुटुंबावर वार केले आणि हुकलेल्या ट्रेनमुळे वाढलेला मुक्काम आणि विनायक बकालेच्या डोक्यातला विखार कार्तिकसह या 3 जणांच्या मृत्यूचंही कारण ठरला. पोलिसांनी 23 एप्रिलला कट रचणारा विनायक बकाले आणि हत्येत सहभागी झालेल्या 7ही जणांना अटक केली. गोवा, कर्नाटक आणि महाराष्ट्र अशा 3 ठिकाणांवर एकत्रित ऑपरेशन राबवत पोलिसांनी ही अटक केली. खरं तर विनायकनं आपला सख्खा भाऊ आणि प्रकाश बकाले यांच्या पहिल्या पत्नीपासून झालेला दुसरा मुलगा दत्तात्रय बकाले याच्यावर संशय जाईल अशा पद्धतीनं प्लॅन केला होता. कारण दत्तात्रयनं व्यवसायात आर्थिक गैरव्यवहार केल्यानं त्याचे आणि प्रकाश बकाले यांचे वाद झाले होते. सख्खा भाऊ आणि वडिलांच्या वादाचा फायदा घेऊन सावत्र भावावरचा राग काढण्यासाठी विनायकनं सावत्र भाऊ, सावत्राई आणि वडील तिघांच्या हत्येची सुपारी दिली. पण हत्या करायला आलेल्या टोळीनं विनायकच्या मामाला काहीही चूक नसताना त्याच्या कुटुंबासकट संपवलं. हुकलेली ट्रेन, चुकलेली सुपारी आणि डोक्यातला राग 4 निष्पाप जीव जाण्याचं कारण ठरला.